General Anxiety Disorder ही आजकाल सगळ्यात कॉमन सापडणारी एक मानसिक समस्या आहे. याच्यामध्ये मनामध्ये सतत कसली ना कसली तरी चिंता त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असते. म्हणजे जसं की स्वतःच्या तब्येतीबद्दल अतिशय चिंता काळजी वाटणे किंवा एखाद्या कृती करण्याबद्दल चिंता काळजी मनामध्ये वाटणे किंवा घरच्यांच्याबद्दल चिंता काळजी वाटणे, एखाद्या आजाराबद्दल चिंता काळजी वाटणे, ही अशी समस्या आहे ज्याच्यामध्ये त्यांना सतत मनामध्ये शंका येत असते की आपल्या तब्येतीला मला काय होईल काय, किंवा मला एखादं काम जमेल काय, मला हे होईल काय, कुठल्याही जबाबदारीची भीती, लोकांच्या मध्ये मिसळण्याची भीती आणि वाईट काहीतरी होईल आपल्या बाबतीत किंवा आपल्या घरच्यांच्या बाबतीत वाईट काहीतरी होईल अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये शंका येणे किंवा कुठल्याही गोष्टीवर विश्वास न वाटणे, सतत मनामध्ये अनामिक अशी भीती वाटणे, अशी तिची लक्षणं आहेत. आणि ही जनरल एन्झायटी अर्थात GADची समस्या बहुतांश लोकांच्यामध्ये आजकाल बघायला मिळते आणि यासाठी संमोहन उपचार, काउन्सिलिंग आणि काही मेंटल एक्सरसाइज अतिशय महत्त्वाचे आहेत आणि यातून ही समस्या सहजपणे बरी होऊ शकते.